अ, अ, छत्रपती Chh.Sambhajinagarमध्ये गोलमेज परिषद सुरू आहे मराठा संघटनांची आणि त्यातल्या पत्रकार परिषदेत आपण थेट जाऊयात.
फडणवीस आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक महिन्याच्या आत त्या सहा मुलांना व्हॅलिडिटी सहित या ठिकाणी प्रमाणपत्र आधी वितरित करावेत आणि त्यांची व्हॅलिडिटी द्यावी. आणि जर हे करणं शक्य नसेल त्यांना तर त्यांनी सकळ मराठा समाजाची एक महिन्यानंतर या ठिकाणी माफी मागितली पाहिजे. ही पहिली मागणी या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून करतो. दुसरी मागणी आणि आमचं जे काही एकमत झाले सगळ्या विषयावर त्याप्रमाणे एकोणीसशे सदुसष्ट पासून आता यामध्ये एसी आणि बीसी असं दोन विषय आहेत. न्यायमूर्ती शिंदे समितीच्या पूर्वी वितरित झालेले प्रमाणपत्र आणि शिंदे समितीनंतर वितरित झालेले प्रमाणपत्र, तर राज्य सरकारनं सर सरसगट अठ्ठावन्न लाख नोंदी आणि प्रमाणपत्र असं न म्हणता किंवा असा जो काही संभ्रम विशेषतः नामदार छगन भुजबळ पसरवत आहेत त्या संदर्भामध्ये एक श्वेतपत्रिका जाहीर करावी. आणि शिंदे समितीपूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किती प्रमाणपत्र वितरित झाले होते आणि शिंदे समितीनंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हा वाईज किती प्रमाणपत्र वितरित झालेत याची आकडेवारी त्यांनी जाहीर केली पाहिजे. तिसरी मागणी आमची अशी आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन पेंडिंग आहे आणि उच्च न्यायालयामध्ये मराठा आरक्षणाचे एसईबीसीचे जे काही आरक्षण आहे ते पेंडिंग आहे. या संदर्भामध्ये मराठा आरक्षण विषयक जी उपसमिती आहे ही यासाठी त्या ठिकाणी नेमलेली आहे. त्यांनी या संदर्भात काळजी घेतली पाहिजे, वकिलाबरोबर मीटिंग घेतली पाहिजे, योग्य वकील लावले पाहिजेत. म्हणून आमची मागणी आहे Maratha Kranti Morchaचं एक जे काही आमचं शिष्टमंडळ आहे त्याबरोबर त्यांनी मराठा आरक्षण विषयक उपसमिती असेल यांची एक बैठक या ठिकाणी तातडीने लावली पाहिजे आणि त्या पद्धतीची बैठक राज्य सरकारनं या ठिकाणी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची आम्ही या ठिकाणी मागणी करतो. पुढची मागणी अशी आमची की परवाच्या ओबीसी आरक्षण विषयक उपसमितीच्या नंतर माननीय छगन भुजबळ साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी ओबीसीला आणि मराठ्यांना मिळणाऱ्या फॅसिलिटीज यामध्ये काही तफावत आहे. मराठ्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणावर पैसे दिले जातात, म्हणजे पंचवीस हजार कोटी रुपये दिले आणि ओबीसीला केवळ दोन हजार पाचशे कोटी रुपये दिले. अशा पद्धतीची आकडेवारी जी समाजामध्ये तेढ वाढवणारी आहे ही त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केली. आपल्या माध्यमातून माझी राज्य सरकारला विनंती आहे की राज्य सरकारनं या संदर्भामध्ये तातडीनं श्वेतपत्रिका जाहीर करावी आणि भुजबळ साहेब जे म्हणतायत प्रत्येक मुद्दा जे मांडतायत सर्टिफिकेटच्या संदर्भामध्ये, खाडाखोडीच्या संदर्भामध्ये, मराठा समाजाला जे काही फंड दिलाय आणि इतर समाजाला जो फंड दिलाय, महामंडळाला जे पैसे दिलेत याच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं श्वेतपत्रिका काढावी आणि राज्य सरकारच्याच दोन समित्या विशेषतः ओबीसी समिती अस्तित्वात आल्यानंतर ज्या पद्धतीचा सामाजिक विद्रोह, सामाजिक गुही आणि सामाजिक वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चाललाय तो तातडीने थांबावा. त्यासाठी स्वच्छपणे ही सगळी आकडेवारी या ठिकाणी त्यांनी सांगितली पाहिजे.